कर्नाटकातून सध्या एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कर्नाटकातील बजरंग दलाचा माजी सदस्य आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून ओळखला जाणारा suhas shetty याची मंगळूरमध्ये हत्या करण्यात आली आहे. पण म्हणजे हत्या झाल्यानंतर सामाजिक वातावरण बिघडू नये या पार्श्वभूमीवर दक्षिण कन्नड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिबंधात्मक कारवाईच्या दृष्टीनं संपूर्ण जिल्हा बंदचाच आदेश दिला आहे. शाळांपासून ते अगदी सामाजिक ठिकाणं सुद्धा बंद ठेवण्यात आली आहेत. म्हणूनच मग हा प्रश्न उभा राहतो की हा suhas shetty असा नेमका कोण आहे ज्याच्या हत्येनंतर संपूर्ण जिल्हा बंद ठेवावा लागतोय? शिवाय त्याची हत्या नेमकी का करण्यात आली आहे? इथलं वातावरण सध्या कसं आहे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, कर्नाटकातल्या मंगळूरमध्ये बजरंग दलाचा माजी सदस्य आणि कर्नाटकच्या राजकारणात वादग्रस्त व्यक्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुहास शेट्टीची अज्ञातांनी हत्या केल्याची घटना घडली आहे. या हत्येनंतर मंगळूरमध्ये सध्या मोठी खळबळ उडाली आहे. सध्या या घटनेचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. या प्रकरणात आता पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींसह 8 जणांना आता पोलिसांनी अटक केली आहे. पण सुहास शेट्टीची हत्या का करण्यात आली याबाबत अजून ठोस माहिती मिळालेली नाही. घटनेबद्दल माहिती देताना मंगळूर शहराचे पोलीस आयुक्त अनुपम अग्रवाल म्हणाले की ही घटना रात्री 8:27 घडली. संजय, प्रज्वल, अन्वित, लतीश आणि शशांक अशा 5 जणांसोबत वाहनातून प्रवास करणाऱ्या सुहास शेट्टीला 2 गाड्यातून आलेल्या काही गुंडांनी अडवलं आणि 5 ते 6 हल्लेखोरांनी सुहास शेट्टीवर प्राणघातक धारदार अशा तलवारीनं हल्ला केला, ज्यात suhas shetty गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीनं जवळच्याच एजे रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथे त्याचा मृत्यू झाला. पण मंडळी, सुहास शेट्टीच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी मंगळूरमध्ये अनेक ठिकाणी नाकाबंदी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संवेदनशील भागात रात्रभर गस्त घालण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि मंगळूर शहरात अधिकाधिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. या संदर्भात आता हल्लेखोरांनी suhas shetty याला मारहाण करून त्याची हत्या केल्याची घटना एका स्थानिक रहिवाशानं आपल्या मोबाईल फोनवर कैद केली आहे आणि भाजप नेते सुनील कुमार कारकल्ल यांनी हा व्हिडिओ त्यांच्या एक्स अकाउंटवर शेअर केला आहे. शुक्रवारी सकाळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना मंगळूरचे ADGP R Hitendra म्हणाले की सुहासच्या हत्येनंतर तणावपूर्ण परिस्थिती आहे आणि आम्ही सुरक्षेसाठी योग्य व्यवस्था केली आहे. या घटनेनंतर बजरंग दलानं बंदची हाक दिली होती. त्या दरम्यान बसेसवर दगडफेकीच्या काही घटना देखील घडल्या, म्हणून पुढील गोंधळ टाळण्यासाठी मंगळूरमध्ये पुरेशी सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मंगळूर पोलीस आयुक्तालयानं भारतीय नागरी सुरक्षा संहिता BNS 2023च्या कलम 163 अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. शुक्रवारी सकाळी 6 वाजता सुरू झालेले हे निर्बंध 6 मे 2025 रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत लागू राहतील. मंडळी, 42 वर्षीय suhas shetty हे कर्नाटकच्या किनारपट्टीच्या भागातल्या राजकारणातले एक वादग्रस्त व्यक्तिमत्व होते आणि त्या भागात ते गुंड म्हणून देखील प्रसिद्ध होते. शिवाय त्यांच्या नावावर अनेक गुन्हेगारी रेकॉर्ड सुद्धा होते. त्यांच्यावर 5 गुन्हेगारी खटले दाखल होते, एक दक्षिण कन्नडमध्ये आणि 4 मंगळूर शहरात. हिंदुत्ववादी संघटनांशी विशेषतः बजरंग दलाशी असणारे त्यांचे संबंध त्यांना अनेकदा राजकीय प्रकाश झोतात आणत असत. हिंदू कार्यकर्ते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी 28 जुलै 2022 रोजी फाजिलची हत्या करण्यात आली या प्रकरणात suhas shetty हा मुख्य आरोपी होता. फाजिलच्या हत्येतील मुख्य आरोपींपैकी एक म्हणून त्याचं नाव जाहीर झाल्यानंतर तो सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रीय स्तरावर चर्चेत आला होता. म्हणजे कर्नाटकातील सुल्या इथं भाजपा युवा नेते प्रवीण नेट्टारू यांच्या हत्येच्या 2 दिवसानंतर फाजिलची हत्या झाली आणि कर्नाटकच्या किनारपट्टीवर जातीय तणाव वाढवणारा सूड म्हणून या घटनेकडे पाहिलं गेलं. त्यामुळे suhas shetty कर्नाटकमध्ये चांगला चर्चेत आला. सुहासच्या हत्येची बातमी कळताच मंगळूर दक्षिणचे भाजप आमदार वेदव्यास कामत हे जे मंगळूर येथील रुग्णालयात पोहोचले. रुग्णालयासमोर मोठ्या संख्येने हिंदू कार्यकर्ते जमले होते. खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालयासमोर कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. या घटनेवर प्रतिक्रिया देताना कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वर यांनी शुक्रवारी सांगितलं की काल संध्याकाळी मंगळूरमध्ये एक हत्या झाली. आम्ही या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. गुन्हेगारांना शोधण्यासाठी 4 वेगवेगळ्या पथकांची स्थापना करण्यात आली. अशा कृत्यांमुळे दक्षिण कन्नडमध्ये आम्ही राखत असलेली शांतता आणि सौहार्द बिघडू नये. दरम्यान कर्नाटक भाजपचे राज्य प्रमुख BY Vijayendra यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये म्हटलंय की आज मी suhas shetty या समर्पित हिंदू कार्यकर्त्याला श्रद्धांजली वाहिली, ज्याची मंगळूरमध्ये दुःखद आणि निर्घृण हत्या करण्यात आली. कर्नाटक भाजपच्या वतीनं मी त्यांच्या शोकाकुल कुटुंबाला भेटून त्यांचं मनापासून सांत्वन केलं आणि पक्षाकडून 25 लाख रुपयांची आर्थिक मदत देखील केली. या दुःखाच्या काळात आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांना पुढे जाण्यासाठी आमचा अटळ पाठिंबा राहील अशी आम्ही खात्री देतो. त्यांनी पुढे म्हटलं की सुहास हे त्यांच्या कुटुंबासाठी, विशेषतः त्यांच्या आजारी पालकांची काळजी घेण्यात एकमेव कमावणारे आणि शक्तीचा आधारस्तंभ होते. या दुःखद नुकसानाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी राज्य सरकारला त्यांच्या कुटुंबाला करुणा आणि मानवतावादाच्या आधारावर त्वरित आर्थिक मदत करण्याची विनंती केली. याशिवाय मंडळी, suhas shetty यांची हत्या पूर्वनियोजित होती का असं विचारलं असता कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी PTI या वृत्तसंस्थेला सांगितलं की ही पूर्वनियोजित होती की नाही हे अद्याप कळलेलं नाही. एकदा तपास पूर्ण झाला की ते कळेल. त्यावर राजकारण करण्यासाठी भाजप नेहमीच अशा घटनांचा शोध घेत राहतं. पण मंडळी, या हत्येमुळे राजकीय आणि सांप्रदायिक अशांतता निर्माण झाली आहे हे मात्र नक्की. कारण विश्व हिंदू परिषद आणि इतर संलग्न हिंदू संघटनांनी शुक्रवारी दक्षिण कन्नड जिल्ह्यात बंदची हाक दिली. हंपनकट्टा, सुरतकल, उल्लाल आणि पुत्तूरसह अनेक भागात व्यापक बंद पाळण्यात आला. KSRTC आणि खासगी बसेसवर दगडफेकीच्या अनेक घटना घडल्या, ज्यामुळे उपनगरीय भागात जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहतूक सेवा बंद करण्यात आल्या. तणाव वाढू नये म्हणून अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या सल्ल्यानुसार संवेदनशील भागात दारू विक्रीवर बंदी घातली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी शहरात ठिकठिकाणी चेकपोस्ट उभारले आहेत आणि गस्त वाढवली आहे. एकूणच कर्नाटकातल्या दक्षिण कन्नड जिल्ह्यात सध्या तणावपूर्ण परिस्थिती आहे. पण तुम्हाला नेमक्या या घटनेबद्दल काय वाटतं? सुहासच्या हत्येमागे काही राजकीय डाव तर नसेल ना, की पुन्हा एकदा फाजिलच्या हत्येचा सूड घेण्यात आलाय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.